ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 300 वर्षांनी यंदा महाशिवरात्रीला शुभयोग जुळून आले. त्यामुळेच यंदाची महाशिवरात्र ही काही राशींसाठी अतिशय खास ठरू शकणार आहे. तुमच्या राशीसाठी सुद्धा यंदाची महाशिवरात्र ही मनोकामना पूर्ण करणारी ठरावी यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या प्रभावी शिवमंत्राचा जप आणि कोणत्या योग्य वस्तूंचा अभिषेक शिवपिंडीवर करावा, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरोघरी शिवलिंगाची पूजा केली जाते. तुमच्याही घरात एखादं शिवलिंग असेल तर ज्योतिषीय सल्ला घेऊन शिवलिंग पूजन करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी राशीनुसार शिवलिंगावर अभिषेक करून मंत्रजाप करावा. यामुळे आपण महादेवांना नक्कीच प्रसन्न करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग पूजन करताना चंदन, रोळी, तांदूळ, काळे तीळ, पवित्र धागा, बेलपत्र, फुलांच्या माळा, कपडे इत्यादींनी शिवलिंग नीट सजवावं. सर्वप्रथम शिवलिंगाला जल अर्पण करावं आणि नंतर दूध अर्पण करावं. चंदनाची पेस्ट असेल तर ती लावल्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावं. नंतर अक्षता अर्पण कराव्या. त्यानंतर एका चौकोनी कापडामध्ये तीळ, पवित्र धागा आणि फुले किंवा फुलांची माळ घालून शिवलिंगाला अर्पण करावी. शिवपुराणात अशा पद्धतीनं शिवलिंगाला चंदनानं सजवून पूजा केल्यास भीती दूर होते आणि माणसाचा आत्मविश्वासही वाढतो असं सांगितलं जातं. यंदा माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही 8 मार्चला आहे आणि 8 मार्चलाच महाशिवरात्री साजरी केली जाईल. आणि महाशिवरात्री हा सण भगवान शिवाला समर्पित असल्यानं महाशिवरात्रीच्या दिवशी राशीनुसार शिवलिंगावर अभिषेक करून मंत्रपठन केल्यानं देखील अनेक पटींनी लाभ मिळवले जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. आता कोणत्या राशींनी कोणत्या वस्तूंचा शिवपिंडीवर अभिषेक करावा आणि कोणत्या मंत्राचा जप महाशिवरात्रीच्या दिवशी करावा तेही समजून घेऊया. सर्वप्रथम आहे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनी गंगाजलाचा अभिषेक शिवपिंडीवर करावा. मेष राशीच्या लोकांनी भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवाय मेष राशींच्या लोकांनी गंगाजलात साखर आणि गोड मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय याचा जप करावा. त्यानंतर दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर दूध अर्पण केल्यानंतर 51 वेळा ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींनी दुधानं अभिषेक करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी दूध आणि दह्याने सुद्धा अभिषेक करावा. त्यामुळे आर्थिक समस्यांपासून सुटका मिळू शकेल.
त्यानंतर मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींनी भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी भगवान शिवाच्या रुद्राष्टकाचं पठण करावं. शिवाय मिथुन राशीच्या लोकांनी उसाच्या रसानं शिवपिंडीवर अभिषेक करावा. याचबरोबर मिथुन राशीच्या व्यक्तींनी उसाच्या रसाचा अभिषेक केल्यानंतर भगवान शिवाला धोतरा हे फळ अर्पण करावं. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींनी भगवान शंकराला गाईचं दूध अर्पण करावं आणि शिवचालिसाचं पठण करावं. या व्यतिरिक्त कर्क राशीच्या व्यक्तींना दुधाचा अभिषेक करण्यास सांगितलं जात आहे. शिवाय कर्क राशीच्या व्यक्तींनी दुधात साखर मिसळून शिवपिंडीवर अभिषेक करावा, यामुळे सौभाग्य प्राप्त होण्यास मदत मिळते असं म्हणतात. त्यानंतर सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींनी महादेवाला लाल रंगाचं फूल अर्पण करावं आणि शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. सिंह राशीच्या व्यक्तींनी चंदनाचा अभिषेक शिवपिंडीवर करावा असं सांगितलं जात आहे. या व्यतिरिक्त सिंह राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी लाल चंदनाचा अभिषेक केला तर यामुळे सुखसमृद्धी प्राप्त करण्यास नक्कीच मदत मिळेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाष्टकम आणि शिवसहस्त्रनामाचं पठण करावं. याचबरोबर कन्या राशीच्या लोकांनी जल आणि दुर्व्यानं शिवपिंडीवर अभिषेक करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी दुर्वा पाण्यात मिसळून शिवपिंडीवर अभिषेक करण्याचा सल्ला दिला जातोय, त्यामुळे मानसिक शांती मिळण्यास नक्कीच मदत मिळेल. त्यानंतर तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींनी भगवान शंकराला धोत्रा फळ अर्पण करावं. याबरोबरच शिवचालिसा आणि शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी तुपाचा अभिषेक शिवपिंडीवर करण्याचा सल्ला दिला जातोय. किंवा तूळ राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात साखर आणि तूप मिसळून शिवपिंडीवर अभिषेक केला तरी यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी मधाचा अभिषेक करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी पाण्यात साखर आणि मध मिसळून त्याचा शिवपिंडीवर अभिषेक केला तरी चालतो, यामुळे नक्कीच शुभ परिणाम प्राप्त होण्यास मदत मिळेल. त्यानंतर धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीला महादेवाची पूजा केल्यानंतर रुद्राष्टकम स्तुती करावी. भगवान शंकराला जल अर्पण करताना ओम अंगारेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. धनुराशीच्या व्यक्तींनी दुधानं शिवपिंडीवर अभिषेक करण्याचा सल्ला दिला जातोय, कारण यामुळे सौभाग्य प्राप्ती होण्यास मदत मिळते. त्यानंतर मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींनी महादेवांना चंदनाचा लेप लावल्यानंतर ओम भामेश्वराय नमः या मंत्राचा 51 वेळा जप करावा.
शिवाय मकर राशीच्या व्यक्तींनी तिळाच्या तेलाचा शिवपिंडीवर अभिषेक करण्याचा सल्ला दिला जातोय. याही व्यतिरिक्त मकर राशीच्या व्यक्तींनी बेलाच्या पानाला चंदन लावून शिवपिंडीवर अर्पण करावं. त्यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर पंचामृतानं अभिषेक करण्याचा सल्ला दिला जातोय. यामुळे कायम घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास नक्कीच मदत मिळेल. यासोबतच कुंभ राशीच्या व्यक्तींनी शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. त्यानंतर मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींनी भगवान शिवाला धोत्रा अर्पण केल्यावर मंदिरात बसून शिवाष्टकमाचं पठण करावं. याचबरोबर मीन राशीच्या व्यक्तींनी पाण्यात केसर मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. हे उत्कृष्ट परिणाम देणारं ठरू शकतं. तर अशा प्रकारे भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या राशीनुसार पूजा आणि मंत्राचा जप करून योग्य वस्तूंनी अभिषेक केल्यास अधिक पटींनी लाभ मिळण्यास नक्कीच मदत मिळेल. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा mahashivratri 8 मार्च रोजी आहे. त्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून विधीपूर्वक भगवान शंकराची पूजा नक्की करावी. याचबरोबर भगवान महादेव आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. खऱ्या मनानं नुसतं जल जरी अर्पण केलं तरी ते प्रसन्न होतात असं म्हणतात. ह्या सर्व वस्तू अर्पण करणं शक्य नसेल तर फक्त जलाभिषेक करून शिवपंचाक्षरी मंत्राचा जप नक्की करावा. शिवाय आपल्या राशीनुसार कोणताही अभिषेक करायचा झाल्यास त्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. त्याची इच्छित वरदान किंवा मनोकामना प्राप्ती तुम्हालाही नक्कीच होईल. शिवभक्तांनी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.